नमस्कार. काव्या खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, हे सर्व कुणी केलं? माझ्या ताईवरती हल्ला करण्याची हिंमत कोणाची झाली? मला कळलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या तुम्ही शांत व्हा, कारण शांत राहण्यातच आपलं भलं आहे. आपण जर का आता अतताईपणा केला तर सर्व काही बिघडेल. पण त्या त्या दीपकला मात्र सोडायचं नाही, कारण त्यांनीच नंदिनीवरती हल्ला केलाय. हे ऐकून मात्र काव्या बोलते, त्या दीपकला तर मी सोडणारच. त्यावेळेला पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या तुम्ही शांत व्हाल का? जरा शांत राहा. त्या दीपकला तर सोडायचं नाहीच आहे, त्याला तर मी असा धडा शिकवणार की बस. पण तेवढ्यात मात्र जीवा नंदिनीच्या डोक्यावर हात फिरवत असतो आणि तो म्हणत असतो, नंदिनी उठ, मी परत तुझ्याशी कधीच भांडणार नाही. नंदिनी, मी तुझ्यावरती आवाज चढवून बोललो, तुला नाही नाही ते बोललो, तुझा अपमान केला, प्लीज नंदिनी उठ. त्यावेळेला मालिनी बोलते, हे सर्व करण्याआधी विचार करायचा. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ काही झालं तरी तो दीपक मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत तो दीपक मिळत नाही तोपर्यंत मात्र मी गप्प राहणार नाही. त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या मी तुम्हाला वचन देतो, नाही ना त्या दीपकला गजाआड पाठवलं तर नावाचा पार्थ देशमुख नाही मी. तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे. तेवढ्यात तिथे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर नंदिनीच्या जवळ जातात आणि सगळ्यांना म्हणतात, प्लीज तुम्ही जरा सगळ्यांनी बाजूला राहा, पेशंटजवळ प्लीज हवा खेळती राहू दे. आणि ते नंदिनीला चेक करत असतात. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, खरं तर घाबरण्याची गरज नाही, फास लागला होता त्यांच्या गळ्याला, पण एवढा काही जोरात लागला नाही, तुम्ही ऐनवेळी त्यांना वाचवलं. तेव्हा मात्र जीवा खूपच शांत बसलेला असतो. तो स्वतःशीच बोलतो, दीपक आता तर तुझी वाट लागलीच नाही ना दीपक, तुला चांगलाच धडा शिकवला तर बघ. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, जीवा तू काळजी करू नकोस, तू ज्या गोष्टीचा विचार करतोयस ती गोष्ट योग्य नाही आहे, आता आपण शांतच राहिलं पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्याने जीवा बोलतो, नाही दादा मी शांत नाही राहू शकत आणि मला शांत राहायचं सुद्धा नाही. दादा जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय आणि त्यासाठी मी कोणालाही माफ करणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, दीपक त्याच्या अड्ड्यावर असतो. त्याच वेळेला पार्थ आणि जीवाने पोलिसांना फोन केलेला असतो आणि पोलिसांना त्याचा फोटोसुद्धा पाठवलेला असतो.
त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, इन्स्पेक्टर साहेब मी स्वतः येतोय, कारण मला त्या दीपकला धडा शिकवायचाच आहे, तो समजतो कोणतरी स्वतःला. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, दादा मी सुद्धा येतो, या वेळेला त्या दीपकला सोडायचं नाही, या वेळेला त्या दीपकला त्याची योग्य ती लायकी दाखवायचीच. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही जीवा, तुझी गरज खरी नंदिनीला आहे. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नाही, नंदिनीजवळ काव्य आहे, आई आहे, सगळे आहेत, पण दादा तुझ्यासोबत येणं मला भाग आहे. चल दादा, या वेळेला त्याची अशी धुलाई करूया की बस परत तो कधी नंदिनीकडे वाकड्या नजरेने बघणार सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, चल. त्यावेळेला मालिनी बोलते, हे बघा, जे काही कराल ते शांतपणे करा आणि जीवा तू जरा तुझ्या रागावरती कंट्रोल ठेव. तेव्हा लगेच जीवा म्हणतो हो, आणि जीवा जात असतो आणि परत एकदा पाठी येतो आणि मालिनीला बोलतो, आई प्लीज नंदिनीवरती लक्ष ठेव, तिच्यापासून लांब होऊ नका. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, जीवा तू अजिबात काळजी करू नकोस, मी ताईपासून अजिबात लांब होणार नाही. इकडे मात्र दीपकला खूपच आनंद झालेला असतो. दीपकला असं वाटत असतं की नंदिनी आता कायमची संपली, काही झालं तरीसुद्धा नंदिनी आता जिवंत नाही, म्हणून तो खूपच खुश असतो. तेवढ्यात मात्र पोलिसांनी त्याच्या अड्ड्यावर धडक मारलेली असते आणि त्याला सांगितलेलं असतं, दीपक आता कुठेच हलू नकोस, तुझे दिवस भरले. त्यावेळेला दीपक स्वतःशीच बोलतो, म्हणजे म्हणजे पोलिसांना कळालंय तर नंदिनीवरती हल्ला मी केलाय, पण हे कसं? तेवढ्यात मात्र दीपक पाठच्या दाराने पळणार, त्याच वेळेला जीवा आणि पार्थ दीपकला पकडतात आणि दीपकला तूड तूड तुडवतात आणि दीपकला जीवा बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या नंदिनीवरती हल्ला करायची? दीपक एक गोष्ट लक्षात ठेव, प्रेम कधी मागून मिळत नसतं आणि ते कधीच एकतर्फी नसावं. एकतर्फी प्रेमाला काही अर्थ नसतो आणि मारून किंवा जबरदस्ती करून जर का प्रेम करता आलं असतं तर सगळ्यांनीच तसं केलं असतं, पण तुम्हाला मात्र अक्कलच नाही आहे. त्यावेळेला दीपक बोलतोय, जीवा जास्त शहाणपणा करू नको, तुला मला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे ना, दे, मला काही एक फरक पडत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मला जे करायचं होतं ते मी केलंय आणि ते करूनच मी माझा निर्णय घेतलाय. आता काही झालं तरीसुद्धा नंदिनी परत कधीच या जगात नसणार आहे. त्यावेळेला लगेच पार्थ आणि जीवा बोलतायत, स्वप्न रंगवतोयस का? जोपर्यंत जीवा जिवंत आहे तोपर्यंत नंदिनीच्या जीवाला धक्कासुद्धा लागणार नाही. दीपक तू कितीही प्रयत्न केलेस तरीसुद्धा काही झालं तरीसुद्धा नंदिनी जिवंत आहेतच आणि कायम त्या जिवंतच राहणार. एक गोष्ट लक्षात ठेव दीपक, आता तुझे दिवस भरले आणि तुला आता मात्र कोणीही वाचवू शकणार नाही. त्यावेळेला दीपक बोलतो, काय ती नंदिनी जिवंत आहे? ती नंदिनी जिवंत कशी काय राहिली? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, सांगतो ना, चल जेलमध्ये चल, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, त्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यावेळेला मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी नंदिनीला परत सोडणार नाही. तेव्हा मात्र पार्थ दीपकच्या सटासट कानाखाली आणतो आणि दीपकला म्हणतो, दीपक तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र दीपक मोठ्याने बोलतो, ती नंदिनी जिवंत आहे काय? परत तिला मारायला मी येणारच. त्यावेळेला जीवा पार्थला मिठी मारतो आणि हमसाहमशी रडत असतो. तो म्हणत असतो, नंदिनीला काही झालं असतं तर दादा मी स्वतःला कसं माफ केलं असतं? नंदिनीच्या आयुष्यात जे काही वादळ आलंय ते चुकीचं आलंय दादा, आणि त्याच्यासाठी मी कारणीभूत आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवा तू असा विचारसुद्धा करू नकोस. जीवा एक गोष्ट लक्षात ठेव, नंदिनीच्या आयुष्यात जे काही वादळ आलं ते तुझ्यामुळे नाही आलं. खरं तर हे वादळ येणारच होतं. जीवा आपल्या घरात शिरणारा मुलगासुद्धा हाच असावा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, बरोबर बोलतोयस दादा, काही चुकीचं बोलत नाही आहेस. आणि खरं सांगायचं तर मला कळून चुकलंय, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता त्या दीपकवरती लक्ष ठेवून राहणार आणि नंदिनीला तर आता मी एकटं सोडणारच नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवा तुझ्या मनात असणारी नंदिनीविषयी काळजी ऐकून मला खरंच खूप आनंद झाला. जीवा एवढा आनंद झाला की मी तुला सांगू शकत नाही. त्यावेळेला जीवा म्हणतो, हो नंदिनीची काळजी आहेच मला आणि असणारच. नंदिनीची काळजी का बरं नसणार, माझ्या आयुष्याचा भाग आहेत त्या. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्याने पार्थ बोलतो, जीवा आज खऱ्या अर्थाने तू माझं मन जिंकलंस आणि मला खऱ्या अर्थाने खूपच बरं वाटतंय. खरं सांगायचं तर एवढा आनंद झालाय की मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश असतो. जीवाला खूपच आनंद झालेला.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा आता नंदिनीच्या जवळ जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.